महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक 6 एप्रिल रोजी मध्यरात्रीनंतर पाथरी परिसरातील माजलगाव रोडवर केलेल्या कारवाईत प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करणारा ट्रक जप्त करण्यात आला. या कारवाईत 15,92,000च्या गुटख्यासह एकूण 20,97,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या संदर्भात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील विलास सातपुते यांनी पाथरी पोलीस ठाण्यास माहिती दिली असून यात रविवारी रात्री स्थानिक गुन्हे शाखेचे विवेकानंद पाटील, विलास सातपुते, वाघमारे, चव्हाण, क्षीरसागर, चाटे, ढवळे, डुब्बे, घुगे, सायबरचे गणेश कौटकर यांचे पथक पाथरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्तीवर होते. यावेळी त्यांना माजलगाव रोडकडून एका वाहनातून शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा व तत्सम पदार्थ हे पाथरी येथे विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पथकासह पाथरी पोलीस ठाण्याचे व्यंकटेश कुलकर्णी व लोखंडे देखील रवाना झाले. यावेळी पथकाने पाथरी ते माजलगाव रोडवर ढालेगाव येथे सापळा लावला. मध्यरात्रीनंतर 1 वाजेच्या सुमारास माजलगाव रोडकडून एक संशयित वाहन येताना दिसले. पथकाने सदर वाहनास थांबवले. त्यानंतर चालकाची चौकशी केली असता त्याने त्याचे नाव परवेज खान अलिदाद खान असे सांगितले. सदर वाहनाची तपासणी केली असता त्यात 15,92,000 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा, तंबाखू आढळून आले. तसेच 5 लाखांचे वाहन आणि एक मोबाईल असा एकूण 20,97,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाई दरम्यान पोलिसांनी परवेज खान अलिदाद खान याची चौकशी केली असता त्याने सदरचा मुद्देमाल त्याने व त्याचा भाऊ आवेज खान अलिदाद खान या दोघांनी मिळून धाराशिव परिसरातील बाळू आडणे याच्याकडून विकत घेतल्याचे सांगितले. या प्रकरणी पाथरी पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, पाथरी, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.